नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi चोवीस तासवर आपलं स्वागत.
नमस्कार. पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुसऱ्या दिवशीही उपोषण सुरू. अहमदनगर प्रतिनिधी. शासकीय जागेत अवैध अतिक्रमण हटवणे या अनुषंगाने आदिवासी पारधी समाज, मागास समाजाचे पाले व पत्र्याचे शेड व पक्की घरे जमीन उद्ध्वस्त केली. हे अवैध अतिक्रमण हे जसे शास शासनाचे कर्तृत्वच आहे, त्याचप्रमाणे बेघर भूमिहीन आदिवासी व मागासवर्गीय समाजाचे हक्क हक्काची राहणे सोय जागा देणे हे देखील शासनाचं कर्तृत्व आहे. खरे तर सामाजिक न्यायाच्या तत्वाने यांना प्रथम राहण्यासाठी पर्याय व्यवस्था करून त्यांचे स्थलांतर करून अतिक्रमणे खाली करणे गरजेचे होते. अतिक्रमण हटवण्यावेळेस शाहू शिक्षण संस्था पंढरपूर व गरीब आदिवासी पारधी समाजात भेदभाव केला जात आहे. ही घटना अन्यायकारक भेदभाव दाखविणारी आहे. जोपर्यंत शासन त्यांचा हक्काची जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत हे उपोषण चालेल. या संदर्भात लहान मुली, मुले, महिला, वयस्कर व्यक्ती यांचा समावेश आहे. प्रशासनाने लवकरच लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
ललिता काळे, मी दलित पॅन्थरमध्ये अ, काम करते आहे आणि मला यूट्यूबवर हे कळलं सगळं, तेव्हा मी अ, सरांना फोन लावला, सर काय म- अहमदनगरमधली भानगड, पारधी समाजाला कुठंच स्थान नाही, कुठंच नाही आहे, पुऱ्या महाराष्ट्रात नाही आहे, पुरा पुऱ्या जगात नाही आहे. मला सांगाय मला एक सांगू इच्छिते तुम्हाला मी कलेक्टर सरांना सुद्धा आणि एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा सांगू इच्छिते मी की भारतात आज बाहेरचे अति बाहेरचे लोक येतात, पाकिस्तानचे लोक येतात, त्यांना एक दिवसामध्ये विजा भेटतो, दोन महिन्यामध्ये ते स्थायिक होतात. आज पारधी समाज स्थायिक का नाही? आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्राचे नागरिक आहोत, आम्ही भारताचे नागरिक नागरिक आहोत. आम्हाला का आम्हाला काय म्हणून मान माणूस म्हणून माणसासारखं जगण्याची इच्छा आहे का नाही? आज तुम्हाला सांगते, स सांगू इच्छिते, कलेक्टर साहेबांना सांगू इच्छिते मी की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात स्थानिक जिथं एक कुटुंब राहिलं त्या कुटुंबाला इतकं दाबल्या जातं की त्यांना आज बाहेर पडू कसं, एक आजचा दिवस निघाला तर उद्याचा पस्तावा असतो अशा कुटुंबाला. तुम्ही एक वेळ एक एकदा म्हणता की पारध्यांचं पुनर्वसन करणार आहे, नंतर दुसऱ्या वेळेला अ, स- समाज समाजासाठी आम्ही हे करणार, आम्ही ते करणार. आज मला एक म्हणायचं आहे, एक म्हणू इच्छिते मी अ, शिंदे साहेबांना सुद्धा की आम्ही पारधी समाजाला कसं जगायचं, काय जगायचं, तुम्ही तो रस्ता दाखवून द्या, नाही तर आम्हाला त्रास.
मी सुप्रिया काळे, अहमदनगर शहरात पायडतील चौकमध्ये आम्ही राहतो. आज दहा तारखेला अचानक पोलिसांची जे सी बी, पोलीस आणि तहसी तहसीलदार मॅडम अचानक जे सी बी घेऊन पन्नास कुटुंबांना रस्त्यावर आणलं. आज पाऊस पडत होता त्या दिवशी, पावसात पन्नास कुटुंब पन्नास कुटुंब रस्त्यावर होते, तरी कोणी विचार करणारं नव्हतं की कोणी आलं नाही, कोणी विचारलं नाही. आज तुम्ही स- तुम्ही पारधी समाजासाठी, तुम्ही आदिवासी लोकांसाठी नरेंद्र मोदी साहेब खूप मोठे मोठे भाषणं देतात की आम्ही आदिवासी लोकांसाठी खूप काही केलं, पण साहेब तुम्ही जमिनीवर काम बघा, तुम्ही काय केलंय. आज आदिवासी लोकांना एक संडास बाथरूम नाही, आम्ही एक एक रुपये जोडून केलेले घर तुम्ही जे सी बी लावून पाडले. आमच्यासाठी काय केलं? किती लोकांच्या नावावर उतारा आहे ती चौकशी करा सर. आज लहान लहान लेकरं घेऊन लोक, आज आमचे लोक रस्त्यावर आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय करताय? आज आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही अमरण उपोषणासाठी इथं बसलेलो आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढत राहणार. जे बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी आरक्षण दिलं त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा काय आहे? आज तुम्ही मनगटशाही दाखवून आज तुम्ही आम्हाला बाहेर.
आज समस्त आदिवासी पारधी समाजाच्या वतीने सागर चव्हाण मी माजी अध्यक्ष. आज पारधी समाजावर सरकारने अन्याय केलेला आहे. आज कोणी एखादा मंत्री संत्री मेला असता तर तिथं हजारोच्या तादादनी सगळे पुढारी लोक जमले असते, पण आज पारधी समाजाचा जीवता जीवत पारधी समाजाला मारून टाकितलं तरी कुणा पुढाऱ्याला कोणी पारधीत दिसलं नाही. आज पुढारी मेले असते तर दादा बाबा सगळे तिथं जाऊन त्यांची सांगितलं असतं असं लय वाईट झालं असं नाही, पण आज पारधी समाजाकडे कुणीच आलं नाही. याचं कारण का? आज आम्ही पारधी आहे म्हणून का? आज आम्हाला माणूस म्हणून जगायचा अधिकार नाही का? आज जे मॅडम अन्न पुरवठा अधिकारी मॅडमनी हे अतिक्रमण दाखवून आम्हाला बाहेर काढलं, हे चुकीचं. त्यांचं त्यांनी त्यांचं पोझिशनचा फायदा उचलून आम्हाला अतिक्रमण दाखवून बाहेर काढलं. सरकारकडून मला एवढीच विनंती आहे की जे पारधी समाजाला जे शेड तोडलेले, घरं तोडलेले, सरकारने ते त्यांची भरपाई की भरून द्यावा आणि पारधी समाजासाठी योग्य ठिकाणी जर तिथं न राहून द्यायचं त्यांनी जे त्यांनी.
आम्ही आज सर्वजण आदिवासी पारधी समाज या कल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याविषयी आलो की काही दिवसापूर्वी कॅनटेक चौक, पुणा रोड, रहिवासी आदिवासी पारधी सर्व समाज राहत होत रा असलेले, दोन पिढीपासून राहत असलेले, तिथं जिल्हा अधिकारी मॅडम, अन्न पुरवठा अधिकारी अर्चना स सुरेंद्र पारधे मॅडम यांनी हे दोन कुट दोन पूर्वीपासून राहत असलेले मॅ आदिवासी पारधी बांधव त्यांना अतिक्रमचं वळण दाखवून, मार्ग वळणचा मार्ग दाखवून त्यांना तिथून बाहेर काढण्यात आलेले आहे. ज्यावेळेस आम्हाला कळालं की शासकीय लोक आणि राजकारणी लोक एक होऊन या समाजावर अत्याचार करणार आहे, त्यावेळेस आम्ही पोपट चव्हाण आणि राहुल काळे यांना मार्गदर्शक करत होतो. मार्गदर्शक असूनही आम्ही आम्हाला कळालं, आमच्या कानावर आलं, त्यावेळेस आम्ही मुंबईचा रस्ता धरला, आझाद मैदान. आझाद मैदानामध्ये आम्ही ज्यावेळेस उपोषण करण्यात आलं, उपोषण करताना आम्हाला तिथून उपोषण हटवण्यासाठी निवेदन आम्ही तिथं दिलं सा साहेबांनी आम्हाला की तुम्ही इथून मी तुम्हाला लेटर देतो की नगरमधले जिल्हाधिकारी साहेब तुम्हाला तिथं मार्गदर्शन करतील, असं त्यांनी लेखी पत्र देऊनही तिथं आम्हाला.